नमस्कार, मी संतोष सुतार. तुम्ही पाहता सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच आम्हाला दत्ता साळवे यवतेतून यांनी फोन केला होता की त्यांच्या घराजवळ एक साप बेडका शिकार करत आहे. बघूया साप कोणता आहे आणि कसा पकडतो ते. आणि आता पाहिला असता हा बेडका शिकार करत आहे. फुल साईज असा इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिक कोबरा, मराठी नाग जाते फुल साईज साप आहे. आणि त्याला ते पत्रा सांधीमुळं बेडूक गिळता येणार आहे. 4 ते 5 फूट लांबी साप आहे. त्याला आपण सुरक्षित पकडूया. इकडे एक बेडूक मारून बसलेला आहे, चावलेला आहे, बॅट झालेला आहे. आणि हा बेडूक मेलेला, पूर्ण काळा निळा पडलेला आहे. आणि याची शिकार करता आली नाही म्हणून दुसरा पकडलेला आहे त्याने. आणि एका ठिकाणी त्याने दोन बेडका शिकार करण्याचा प्रयत्न केला आणि एक मेलेला आहे त्याच्या विषयानं, आणि दुसरा पकडून त्याला धरा त्या गिळण्यापर्यंत चालू आहे, पण त्याला पत्रा सांधीमध्ये असल्यामुळे त्याला गिळता येईना. अजून जो बेडकामध्ये आहेच तो स्वतः सुटका करण्यासाठी तडफडतोय. तोंड पण गेली इकडे. फुल असा 5 ते 6 फुटाचा कोबरा आहे.
सरला सरला पुढे सरला.
येऊ दे, येऊ दे. बढ्या
हम्म.
बेडूक चालला बघ त्यानं.
सोडला सोडला.
हाय तिथं बरं सरकतो.
हाय. पुढे येते.
हा, ये पुढे, पुढे पुढे चालला, पुढे चालला, पुढे चालला. आला आला. पुढे चालला. आला.
हम्म.
चाललाय, चाललाय, पुढे चाललाय, पुढे यायला लागला बढ्या. घ्या.
हम्म.
इकडे आला बाहेर.
आला.
आला. येऊ दे. असं फुल साईजचं इंग्लिश इंडियन स्पेक्टिक कोबरा, मराठीत नागजाती विषारी साप आहे.
हम्म.
बेडूक त्यानं सोडलेला आहे.
वडा असेल. हाय पहिले. आला आला इकडं आला.
आणि काढू ना कुत्रा सांगतो बाबा तुमच्या जीवाला धोका आहे.
थोडा फणा साईडनं कट झालेला आहे.
कसं काय वर?
पहिलाच फणा कट झालेला त्याचा. एकात कापड द्यावं काळ.
कापड लहान द्यायचंय बरं, मोठं द्यायचंय.
आणि
लहान असेल तर.
लहान असल्या काळ काळ कापड द्यायचा.
ठीक आहे साहेब, कुठलं
जास्त ॲग्रेसिव्ह झालेला आहे. फणा काढून फुटकारून तो हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे.
ए, तिथे ते हे आहे बघा, आतल्या बाजूला पत्र्याला.
बरं, नीट टाका की साहेब. आयुष्यात टाकला गेला.
हा, आता उभा राहा. आणि पहिलाच त्याच्या फण्यावर परभक्षाने हल्ला केलेला आहे आणि थोडा फणा कट झाला आहे. आणि नागसापावळ कसे की नाग तोंड मोठे, अंगावर घावासारखे खवले खवले असतात. याची लांबी सरासरी हा 6 फुटा वाढतो. आणि साप कोणताही विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो.
हॅलो
पाठीमागे त्याला आपण म्हणतो
हॅलो, व्हिडिओ चालू करा, नेट चालू करा तुमचं.
प्रॅक्टिकल म्हणतो. 10चा आकडा मराठीत, मागं त्याला चिन्ह आहे, आकडा आहे. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विषय आहे. असा साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. रागाला गेल्यामुळे जास्त जंप करून चावण्याचा प्रयत्न करत आहे.
दिसला
आणि
त्या बरणीत बसेल का?
मला बसायला
हो, फोटो काढतो परत.
पहिला बेडूक गिळता नाही, त्याला मारून टाकला आणि दुसरा बेडूक गिळण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला चावलेला आहे, तो पण मारणार आहे, पण तो वाचला, पळून गेला. दुसरा बेडूक जिवंत राहिला ते, पण ते विष गेल्यामुळे ती थोडा वेळानं परत मरून जाते.
हाय बरं.
हा त्यात करायचा बरं मोठी नाही का
नाही हो, तेवढीच आहे.
कुठं आहे?
हा.
एरिया? ठीक आहे,
ते घे सर.
बरोबर आहे. ताकद आहे त्यात रे.
हम्म.
हॅलो,
खातंय बसून त्याला काय.
एक इटाला बरणी आहे का बघा
हे काय कंट्रोल करा.
5 किलोची जाड बरणी घेऊन टोपण ती
5 किलोची
बघा.
बरणी आहे, पण तेच तर हे व्हायला लागले, चमटा लागले त्याला धरताना टाकताना.
संत. चांगलं ठेव.
बरं आहे, चांगलं आहे तिथं. चेक कर बरं एकदा. होईल केलं हा बघ.
मोठं आहे राव.